नमस्कार मित्रांनो, जेवा जेवा.
या जेवायला.
मित्रांनी बोलत आहे का मला बोलवताय तुम्ही सांगा?
तुलाही बोलतो, सगळ्याच बोलवतोय. बटाट्याच कालवण मला खा वाटत ना म्हणून तुम्हाला काय बोलवतो.
होय होय, तुम्हाला खा वाटना म्हणून बोलवताय वी. नाही तर तसं कुठलं बोलवताय तुम्ही? तुम्हाला खा वाटना कालवण पडेल. मोना काय खाते? भात,
तिचा आवडतोय भात.
डाळ भात केलाय आज, डाळ भात. काय आणू मला माराय आली या का ग? होय झोप म्हणली म्हणून वे. तिला झोप म्हणून हातरून टाकून आली तिथं आणि ती मागं लागली तिथं झोप म्हणून आली मी इकडे, मला माराय पळतच आली. काय ना अयो लागलं की काय कसं मारतंय बघा काय चित्र.
दे थोबाड जरा.
मारायचं नसतं तसं. पप्पा
काय म्हणे
आणू आहे ते, आणूला कसं मोनी म्हणता हो तुम्ही? म्हणजे मोनाला सारखं तुम्ही कावतावी आ करताय ती बी.
हाय चपाती
ती चारते घे आणू, सोडते ती तिला, सोड सोडते तिला. आणू त्याच्या त्याच्यावर येऊन इकडून तिकडून दांडगावा करते. तिला वाटतं मलाच पाहिजे सगळं. खा की चारते किती सांडल सगळं.
ए खा खा
हम्म
खा.
तिला खायचं कुठं आहे, सांडायचंय वा. लय आगावपणा करते.
तिचं पोट भरलंय आता.
पोट भरलंय, खाल्लंय है का नाही?
केळं सकाळ जण दहा खाल्ली.
होय खातंय बाबाजी. तुम्ही बोलता का नाही लेकराला आगाडच्या बगाड? दहा केळं खाल्ल्या होती केवढी झाली असती. आणि तिच्या पोटात तर बसतील का दहा केळं? ती केळच बघा एक केवढा आहे बघा ती जाळीत मनगाटा एवढी केळ आहे ती मोठी मोठी. अनु तुला तिकडे झोप म्हणलं, इथं झोपाय आली ताई तिला झोपाय.
मला पोराला जाऊ दे, गोळी चारायची.
पोरांना एक काय झालंय कोणाला टाव, एक एकाच राहतंय तर एकाला होतंय, एकाच राहतंय, कुणाचंच राही नाही, जुलाबच राही नाही.
ते हातात धर.
गोळ्या हाय त्या दवाखान्यात दोनदा सलाईन लावून आणली,
ए ते औषध पाजू नको. ती मोनाला दिलं ती औषध पाजते एकदा. ती औषध गोळी पाजू नको.
सलाईन झाली ती दोन दोनदा. मग काय करायचं राहीनाच त्यांचं.
ती गोळी पाजायची नाही का? मोनाला जे औषध दिलं का ती पाजायची.
ही ही जुलाबाची
मोनाला तुला पाच औषध दिलं की हा ती औषध पाजायचं आहे साडेतीन एम एल.
दिले का? काय आता कसं त्यांना बी कशानं झालंय, व्हायरल झालंय मग सांगितलं. रक्त लघवी काल चेक केलं, व्हायरल इन्फेक्शन आहे म्हणून सांगितलं. वातावरणच बदललंय, खराब झालंय वातावरण, सारखं ढगाळ येतंय जातंय, वारं सुटतंय भयान नुसतं ती गार झाड, आणि त्याच्यामुळं आजारी लेकरं पडते ती. काय करतात लेकराची थांबा म्हणून घरात थांबते ती का ती? आता शाळेला जाते ती, शाळेत कुठलं पाणी पेते ती, घरचं पाणी वेगळं शाळेतलं वेगळं. आता शाळा भरली गेल्या महिन्यात तर लगेच झाला त्यांचा आजारी पडायला चालू. पंधरा दिवस तर गेलं शाळा भरून, तोपर्यंत झाली आजारी पडायला लागली ती. काय करायचं?
लेकरं बी काय सण करणार नाही चुकी नाही ती पहिल्यासारखी काटक आणि कठीण लेकरच नाही ती. पहिलं कुठलं बी आम्ही तर बारकं होतो कोणा कुठलं बी पाणी प्यायचो, कुठलं बी खायचो, काय कुठलं म्हणजे विहिरीतलं आणलं तर विहिरीतलं पाणी प्यायचं कुणाच्या पण, ते नळाचा नदीचं सुद्धा पाणी पित होतो आम्ही त्यावेळेस, पण कधी आजार नव्हता इतका. पडायचो की वर्षात न एकदा आजारी. ह्यांना जर महिन्याला दुखणं आहे, जर महिन्याला दुखणं आहे, काही पैसा कमवल तेवढा ह्या लेकरांच्या दवाखान्याला आमच्या दवाखान्याला चाललाय. असं नाही बाबा लेकरच नुसते आजार पडते, आम्ही सुद्धा आजकाल नेवाळक झालूया. एक आजारी पडलं लेकरू म्हणलं का घराबाराला येडा आल्याशिवाय ती सोडतच नाही. काय ग काय बघते आ
तुला इंजेक्शन करते.
इंजेक्शन करते मला पाठीला वी होय आणू यो टोचतोय की लय आणू आगाव झाली आहे का नाही?
हम्म.
टोचवती मला वे. माझी माया कर की, माया कर की ग बाया मम्माची आपल्या. आ नको नको अहं. तुला खायचं नाही का काय? ओय मग इथं आई आल्या भिजवायला आईला बाटली कशी घेऊन गेली तू पाण्याची का? पाणी घेऊन गेलती है ना तिकडे घेऊन गेलती मी. तीनदा पाडली पण तिथं नेऊन दिलीस तिने बाटली बरं का. इथं आहे तो कधी भाऊजीच्या मागं बाटली आहे तो कधी गुलाबी दिसली का, ती बाटली भरून घेऊन गेलती. ती पाणी आण आणू म्हणलं का पायी पायी करून त्या रॅकवर तांब्याकडे हात करायला लागली. म्हणलं बाटलीत न्यायचा, बाटली नाही येईल, तांब्या काय न्यायची या इथनं इथं झालं तरी एक पावलात पडली असती तांब्या घेऊन. हा इथंच पडली असती. हा पय पय दोन तीन ठिकाणी थांबली बाटली थांबवत. काय बोला येत नाही पण खुणवायला येतंय है ना अनु. झोपलं बघा आता तिथं जा की वरच्या घरात हातरून टाकले दुपट, जा झोप जा. आ नको नको. आणि त्या पोरीच अभ्यास एक करू देत नाही. एकीची वही तर वड, एकीचा पेन तर घे, एकीची पाटी तर घे, एकीची पेन्सिल तर घे, असं करतय. आणि ह्याला काय येत नाही डोंबाल बी अभ्यास करायला, दुसऱ्याच घेतय. त्याची त्याला सेपरेट एक पाटी आणली, पाटी नाही घ्यात. पोरींची होय बघितली का होय मागती या पेन मागती लगे.
मोनाचं औषध आहे का?
नको म्हणतात भाऊजी गोळी.
मोनाचं औषध आहे ती अडीच एम एल पाच.
कुठे ठेवलं म्हणे औषध?
वरच्या घरात आहे वाटतं
हा, ते औषध पाच.
ही गोळी हो काय पिवळी, ही नको म्हणतात भाऊजी.
आणि ताप आहे का बघ आधी.
जुलाबाची मोठ्या माणसांचे पण अर्धी चारतोय की आम्ही तरी पण फरक पडना, नुसतं पोटात कळी येते म्हणते ते.
डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठल्याच गोळ्या खायला नसते.
सांगितलं होतं मी डॉक्टरला काल ही अर्धी यातली पिवळी गोळी चारली होती म्हणून. सलाईनच लावल्या दोघीला दोन दोन लगे.
सलाईन लावलं त्यांनी, मटा मटा बोलते ते. मी म्हणलं उगाच यांना सलाईन लावल्या, यांना काय सुद्धा असे पण नाही, उगाच डॉक्टरने लावले ते म्हणलं. दोघी दोन खाटावर म्हणते ते, आम्हाला सेपरेट सेपरेट बेड दिलं झोपायला म्हणते त्या. आणि हे आणि आणि आगावपणा करतय, इकडे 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 गेला आता पळून. ताई गेली ना बाहेर काट्याव, आता तिथं बसून मोबाईल तिचा बघल नाही तर झोपल. झोपत नाही परदेशी, मोबाईल कुणाचा ठेवत नाही. आता भी तो उभा राहिलो होतो ती मोबाईल बघायलाच, आणि ती गप बसलं जरा. व्हिडिओ मध्ये बोलतं, काय बोलाय येत नाही तरी बोलतं. आणि मोबाईल सारखा बघाय असं फिरवाय पाहिजे असं. त्याचं लॉक निघा ना का रडती मग आपटती त्याला, तिला लॉक काढून द्यावं लागतं. ती जाम धरती स्क्रीन वाटेल, ढकलत बी नाही काय नाही. ह्या पोरी मोठ्या मस्त तिला चालू करून देते, त्या गेम डाउनलोड करते, त्या काय बी लेकरं एवढी एवढी आहेत पण उपद्याप करते ती. बारक्यापणी शाळेला होतं वर आमच्या बापानी बारका होता एवढा एवढा मेमरीचा मोबाईल, ती हातात देत नव्हती आमच्या. हा फडचाल मोडचाल थोडचाल एवढं मोठं झालं तर आम्हाला मोबाईल देत नव्हती. आता काल जन्मलेल्या लेकराच्या हातात मोबाईल द्यावा लागतोय, नाही ती रडतंय याचा ना, रडतंय, जेवत नाही, खात नाही. आता आई बाप काय करते, आमच्याच नाही बरं का एवढी मोबाईलची सवय इतकी. ती बारकं दिसलं मोबाईल का जरा मागतं, पण खेळते ती आता, खेळाय पटांगण नाही, पोरं आहे ती खेळते ती. पण काय काय लेकरं मी आता लय ठिकाणी बघितली बरं का, मोबाईल बघायला हातात द्यायचा त्या पोरांच्या आणि आईनं घास भरवायचं, मग ती पोरगं पोट भरून जेवणार. मोबाईल दिना का झोपतंय उपाशीच. काय लागा काय मला तर कळना झालं हे. म्हणजे मोबाईल म्हणजे जीवन झालं या. त्या पोरासनी खाया प्यायला चालत नाही पण मोबाईल चालतोय. काय अवघड झालंय. मेन म्हणजे ती सवय आपण लावण्यावर राहतं आई वडिलांनी की होय बाबा त्याला मोबाईल सारखा आपण दिला ना मग ती मोबाईल सवय लागते. आणि असं झालेलं असतं की आता आई आणि ती बाळच असतंय घरी, वडील कामाला जाते तर कुठे शहरात नाही गेलेली, आणि त्या लेकरांना काय नसतं खेळाय दुसरं साधन, द्यायचा मोबाईल, आपण बी मोबाईलच बघायचा आणि त्या लेकराला बी मोबाईलच दाखवायचा. पुन्हा मोठं जरी झालं माणसात जरी बसलं तर ती मोबाईलच घेते ती. बरोबर आहे का नाही?
मग काय, आजचं जीवनच मोबाईल शिवाय चैन पडत नाही.
काय ते अहो आपलं ठीक आहे की पण एवढ्या एवढ्या लेकरांचं म्हणल्यावर लय अवघड आहे गणित हे.
माणूस सवयीचा गुलाम आहे.
सवय लागते त्या लहान बाळासनी, एवढ्यापणापासून बारका असल्यावर सवय लावते ती. त्याला धराय येत नाही मोबाईल, त्याची बोट जाम धरून त्याला धरायला लावते ती.
अगं ती मनाला सवय लागत नाही तुम्हाला.
हा
ती काम करू दिला का तुम्ही तर मोबाईल म्हणताय, तुम्ही शिकवताय.
हा मग तेच की
आई वडीलच मुलांना मोबाईल देण्यास कारणीभूत आहे,
तसंच आहे ना का,
हे मान्य करायला पाहिजे.
मान्य आहे की मग. आमच्यात कोण नाही बरं का, आणू जरा जास्त आगाऊपणा करते, ह्यांनी जरा मोठ्यानं बोललं ना मोठ्या आवाजात पर गप बसती. असं तर लेकरं म्हणलं एवढं तेवढं चालायचं आणि ती आपल्यामुळंच बिघडायला लागलेली असते, ती आपल्यामुळं चांगल्या सवयी लागते त्या, ते आपणच ठरवायचं कुठल्या सवयी लावायच्या कुठल्या ठेवायच्या. बरोबर आहे का नाही मित्रांनो? चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.